मराठवाड्यात खास करून लातूर जिल्ह्यात साजरी केली जाणारी वेळ अमावस्या म्हणजेच येळवस ही शेतकऱ्यांसाठी एक खास सणच आहे. या दिवशी शेतकऱ्यांची लक्ष्मी असलेल्या शेताची म्हणजेच काळ्या आईची पूजा केली जाते. या दिवसात येणाऱ्या सर्व भाज्या, धान्य जसे मेथी, गाजर, पात, हरभरा, तूर, वाटाणा या सर्व गोष्टी घालून एक विशेष भाजी, जिला या भागात भज्जी म्हटले जाते, ती केली जाते. आंबील केलं जातं. याचा नैवेद्य देवास दाखवला जातो. ज्यांच्याकडे शेत आहे ती ही पूजा करतातच, ज्यांच्याकडे शेत नाही ते इतरांच्या शेतात जातात. या दिवशी एकमेकांना शेतात बोलवलं जातं. भजी, भाकरी, आंबील, गोड भात याचा आस्वाद घेतला जातो. दिवसभर शेतात थांबून सायंकाळच्या वेळेस दूध उतू घालण्याची पद्धत असते. शेतात कोप बनवून मातीचे 5 लक्ष्मी बनवून त्यांची पूजा केली जाते. त्यांची ओटी भरली जाते. त्यांना नैवेद्य दाखवला जातो. पिठाची दिवे, फळ, मुटके दाखवून त्यांची आरती केली जाते. काळ्या आईची ओटी भरली जाते. पूजा झाल्यानंतर जेवणाचा आस्वाद घेतला जातो. एकमेकांना शेतात बोलवले जाते. शेतातील रानमेव्याचा आस्वाद घेतला जातो. सायंकाळच्या वेळेस देवाला नारळ फोडून दूध उतू घालण्याची पद्धत असते. याने असे मानले जाते की ज्या बाजूस दूध उतू जाईल त्या बाजूस पीक भरभरून येईल. त्यानंतर देवाला नमस्कार करून शेताचा निरोप घेतला जातो. अशा प्रकारे ही वेळ अमावस्या साजरी केली जाते. रानमेव्याचा घेऊन आस्वाद, मित्रांना घालीत रानात साद, पोटभर उंडे अन पिऊन आंबील, शहरी पाखरांची आज गावी किलबिल. मला असं वाटतं की हा सण प्रत्येक भागात साजरी करावा, कारण शहरातील धावपळीच्या आणि बिझी असणाऱ्या जीवनात एक दिवस निसर्गाच्या सानिध्यात घालवावा. निसर्गाच्या सुंदर वातावरणाचा, शुद्ध हवेचा, सुंदर दिवसाचा एक दिवस तरी असा असावा. निसर्गाची कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक दिवस तरी नक्की असावा. अशा प्रकारे लातूर जिल्ह्यामध्ये साजरी केली जाणारी वेळ अमावस्या हा विचार तुम्हाला कसा वाटतो आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.